नमस्कार अण्णा, अभिनंदन.
नमस्कार.
हो.
तुमच्या कारकिर्दीत, तुमच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत आज लोकायुक्त आलं.
तुमच्या कारकिर्दीत, तुमच्या मुख्यमंत्री पदाच्या
हो, नाही ते आता
सर्वांचं भाग्य.
कारकिर्दीत आज लोकायुक्त आलं, हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे.
तुमचा एवढा आग्रह होता, डी सी एम आणि आमची चर्चा झाली. आता एवढी आंदोलनं सुरू आहेत, आता तुमचं आंदोलन आम्हाला परवडू शकत नाही म्हणून ते लवकर करून टाकलं. <laughs>
पण ते हे हे जे कायदा आला लोकायुक्त,
हा.
पण ते हे हे जे कायदा झाला लोकायुक्त,
हे आपल्याला थोड्या दिवसात कळेल की किती शक्तिशाली.
हो ना.
हे आपल्याला थोड्या दिवसात कळेल की ते किती
आजपर्यंत एवढे कायदे झाले
हो.
शक्तिशाली.
त्याच्यामध्ये सर्वात मोठा शक्तिशाली कायदा हा लोकायुक्त.
आजपर्यंत जेवढे कायदे झाले असतील
नाही, तुमची अण्णांची शक्ती होती म्हणून हा शक्तिशाली कायदा झाला.
त्याच्यामध्ये सर्वात मोठा शक्तिशाली कायदा हा लोकायुक्त आहे.
नाही, पण आता तुम्ही सर्वांनी जोर लावले म्हणून ते
नाही, पण आता तुम्ही सर्वांनी जोर लावले म्हणून ते झालं, होऊन गेलं.
नाही, आम- बऱ्याच लोकांचा त्याला थोडासा निगेटिव्ह अप्रोच होता, विरोध होता, पण आता आम्ही ठरवलं अण्णा जे सांगतील ते कुठलंही चुकीचं काम होणार नाही, समाजासाठी त्यांचं चांगलंच मत असणार आणि चांगल्या भल्यासाठीच करणार, म्हणून आम्ही ठरवून टाकलं आणि ते करून टाकलं. आता जे काय अडचणी होत्या त्या आज दूर झाल्या सगळ्या. हो,
चला, तुम्हाला तुमच्या कारकिर्दीत झाला हे एक इतिहास झाला.
तर बरं झालं.
चला, धन्यवाद, धन्यवाद.
चला, तुम्हाला तुमच्या कारकिर्दीत झालं, हे एक इतिहास झाला.
तुमचं मार्गदर्शन राहू द्या सातत्याने आणि तुमचं मार्गदर्शन राहू द्या सातत्याने आम्हाला.
करत राहू.
तुमच्या तब्येतीची चांगली काळजी घ्या. अजून तुमचं आम्हाला तुम्ही एकदम पुढे पण एकदम मार्गदर्शन करायला पाहिजे मजबूत.
खरंच हो. जी जी.
समाज आणि
बर बर, चालेल, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.